आणि या घडीची मोठी अपडेट समोर येते. विनोद तावडेंची पत्रकार परिषद रद्द झाल्याची माहिती समोर येते. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पत्रकार परिषद रद्द झाल्याचं कळतंय. मुंबई पोलीस वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं दाखल झालेले आहेत आणि मुंबई पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे चर्चेसाठी भाजप कार्यालयात दाखल झाल्याची प्राथमिक माहिती कळतेय. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोदजी तावडे यांची पत्रकार परिषद रद्द करण्यात आली आहे. याची नोंद घ्यावी अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. आपण जर पाहिलं तर vinodtawade पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट करणार होते. या अगोदर सुद्धा भाजपचे सुधांशु त्रिवेदी यांनी भाजपकडून भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. त्यांनी अनेक मुद्दे हायलाइट केले होते, टेक्निकली भाष्य केलं होतं आणि पुरावे द्या मग त्यावर बोलू असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर आता vinodtawade यांची पत्रकार परिषद होती, मात्र ती पत्रकार परिषद आता रद्द करण्यात आल्याचं कळतंय. निवडणूक आयोगानं सूचना केली आणि या सूचनेनुसार ही पत्रकार परिषद रद्द झाली आहे. Mumbai police world trade centre इथं दाखल झाल्याची प्राथमिक माहिती आणि पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे हे चर्चेसाठी भाजप कार्यालयात दाखल झालेत. त्यामुळे vinodtawade जी भूमिका स्पष्ट करणार होते ती निवडणुकांच्या अगोदरची पत्रकार परिषद होणार नाही आणि निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinodtawade यांची पत्रकार परिषद रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. सुशांत, मोठी अपडेट, पहिली बातमी आली की vinodtawade त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि त्यानंतर अचानक त्यांची पत्रकार परिषद रद्द झालेली आहे. सुशांत,
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर virar मध्ये जे प्रकरण झालं त्यानंतर vinodtawade जे आहेत ते याच वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे आपली बाजू मांडणार होते. या ठिकाणी 6 वाजता त्यांची पत्रकार परिषद होणार होती. मात्र एक निवडणूक आयोगाचा नियम असतो की मतदानापूर्वी 48 तास आधी खरं तर कोणतीही पत्रकार परिषद घेता येत नाही आणि हेच सांगण्यासाठी पोलीस जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि त्यानंतर भाजपकडून जाहीर करण्यात आलेलं आहे
प्रकार झाला त्यानंतर खरं तर विरोधक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. भाजपवर विरोधक टीका करतायत सातत्यानं आणि कुठेतरी याच टीकेला आता उत्तर देणार होते vinodtawade. मात्र पोलीस आले, जवळपास 5च्या सुमारास पोलीस आले आणि त्यानंतर पोलिसांनी भाजपच्या इथे जे पदाधिकारी होते त्यांना सांगितलं की तुम्हाला ही पत्रकार परिषद जी आहे ती घेता येणार नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे निवडणुकीला मतदानाला अवघे काही तास उरलेले आहेत, आचारसंहितेचं उल्लंघन होईल, त्यामुळे पोलिसांनी सांगितल्यानंतर खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद जी आहे ती रद्द झालेली आहे. त्यामुळे आता vinodtawade नंतर काय बोलणार आहेत ते देखील पाहणं महत्वाचं ठरणार, कारण आज vinodtawade पत्रकार परिषद घेणार नाहीत. मात्र virar मध्ये जो प्रकार घडला, खरं तर भाजपवर एक आरोप होतोय पैसे वाटप केल्याचा आणि vinodtawadeंवर देखील आरोप केला जातोय, बहुजन विकास आघाडीकडून आरोप केला जातोय. बहुजन विकास आघाडी नालासोपारा virar मध्ये आक्रमक आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानंतर जे आहे ते vinodtawade virar वरून मुंबईच्या दिशेने निघाले होते आणि संध्याकाळी 6 वाजता vinodtawade यांची खरं तर पत्रकार परिषद होणार होती, मात्र आता ती सध्या पत्रकार परिषद जी आहे ती रद्द केलेली आहे.
हो बरोबर सुशांत, मात्र पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे चर्चेसाठी भाजप कार्यालयात दाखल झाले होते आणि त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली याचे अपडेट ताजे घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.